जे विद्यार्थी पीएच डी करीत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी <clears throat> अतिशय महत्त्वाची अशी बातमी काल यू जी सीच्या माध्यमातून पब्लिक नोटीस या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पीएच डी करणाऱ्यांनो, खालील जी काही विद्यापीठे आहेत या अंतर्गत पीएच डी करू नका, त्याच्यासाठी सावधान, कारण पंचवीस ते जवळपास तीस दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालखंडामध्ये यू जी सीनं खालील महाविद्यालयातील पी एच डीचे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते काही तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. याबाबतीतली अधिक जी काही माहिती आहे ती अधिकची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. SET NET MARATHI या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी डॉक्टर महादेव जगताप आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करावं. तसेच ज्या विद्यार्थ्यांना SET NET Marathi online classes करावयाचे आहेत तर आपण फेब्रुवारीच्या पंचवीस तारखेला ऑनलाईन क्लासेस सेटच्या संदर्भात करणाऱ्या या ठिकाणी आहोत. तरी ज्या विद्यार्थ्यांना सेटनेट क्लासेस करावयाचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवर कॉल किंवा मेसेज करावा किंवा SET NET MARATHI या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला मेसेज केला तरी चालेल. जे विद्यार्थी पीएच डी करू इच्छितात आणि विशेषतः खालील जे काही महाविद्या हे सॉरी विद्यापीठा जे आहेत त्या विद्यापीठाच्या अंतर्गत जर पीएच डी करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सावधान होणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की काल जी पब्लिक नोटीस you जी सीनं जाहीर केलेली आहे ज्याच्यामध्ये विद्यापीठे जी काही प्रक्रिया आहे विशेषतः पी एच डीच्या संदर्भातली जी प्रक्रिया पाळत आहेत की नाही किंवा यू जी सी नियमानुसार, थोडक्यात यू जी सी नियमानुसार पी एच डीची काही पदवी प्रदान करत आहेत का यावर लक्ष ठेवण्यासाठी यू जी सीने एक स्थायी समिती स्थापन केली आहे आणि या स्थायी समितीच्या आदेशापैकी एक म्हणजे सुधारणात्मक उपाययोजना सुचवणे आणि चूक करणाऱ्या विद्यापीठावर कारवाई करण्याची शिफारस करणे अशा पद्धतीनं ही समिती काम करत असताना आपल्याला पाहायला मिळेल. दुसरीकडे विद्यापीठांनी सादर केलेल्या किंवा माहिती किंवा डेटा विश्लेषण असेल, तपासणी मूल्यांकन केल्यानंतर स्थायी समितीला असं आढळून आलं की तीन विद्यापीठांनी U G C P H D, बघा तीन विद्यापीठं नियमांच्या तरतुदीच्या आणि पी एच डी पदवान पदवी जी काही आहे ती प्रदान करण्याच्यासाठी शैक्षणिक निकषांचे पालन केले नाही आणि मग या विद्यापीठांना यू जी सी नियमांच्या तरतुदीचे पालन का केले नाही हे स्पष्ट विचारणा करण्याची संधी देण्यात आली किंवा त्यांना जी काही चुका केल्या होत्या त्याच्या संदर्भात काही प्रश्न विचारले होते. त्या संदर्भात जे काही उत्तरं जे आहेत ते मिळवण्यासाठी त्यांना संधी देण्यात आली होती. तथापि या विद्यापीठाकडून मिळालेले जे काही उत्तर आहे ते समाधानकारक त्या ठिकाणी या समितीला आढळलं नाही आणि म्हणून स्थायी समितीने शिफारस केलेली आहे की यू जी सी पुढील पाच व वर्षासाठी या विद्यापीठांना किंवा पी एच डी विद्यार्थ्यांनी नोंदणी करण्यासाठी बंदी घातलेली आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात. आणि दुसरीकडे स्थायी समितीने दिलेल्या शिफारशी लक्षात घेऊन या तीन विद्यापीठांना पी एच डी अंतर्गत विद्वानांनी नोंदणी करण्यापासून बंदी घालण्याचा निर्णय. बघा, नोंदणी करण्यापासून बंदी घालण्याचा जो काही निर्णय आहे तो करण्यात आलेला आहे. पुढील पाच वर्षासाठी म्हणजेच शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार एकोणतीस तीसपर्यंतची कार्यक्रम या विद्यापीठांना यू जी सीने या निर्णयाची माहिती देण्यात आली आहे. आणि त्यांनी पी एच डी विद्यार्थ्यांची जी काही नोंदणी तात्काळ बंद करण्याचे आदेश किंवा निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणि ही तीन विद्यापीठे म्हणजेच या ठिकाणी आपल्याला सांगता येईल ओ पी जे एस विद्यापीठ राजस्थान, त्यानंतर सनराईज विद्यापीठ अलवर राजस्थान आणि सिंघानिया विद्यापीठ झुंझुनू राजस्थान. अशा पद्धतीनं हे तिन्ही विद्यापीठ आपण या ठिकाणी लक्षात घ्यावेत. त्याच्यानंतर संभाव्य विद्यार्थ्यांनी पालकांना याद्वारे सूचित करण्यात येतं की त्यांनी आतापासून वरील तीन जी काही विद्यापीठाद्वारे ऑफर केलेल्या पी एच डी कार्यक्रमात प्रवेश घेऊ नये. यू जी सीने हे सांगितलं, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, यू जी सीच्या मंजुरीशिवाय वरील तीन विद्यापीठांनी दिलेली पी एच डी उच्च शिक्षण आणि रोजगाराच्या उद्देशाने मान्यताप्राप्त वैध मानले जाणार नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊ. अतिशय महत्त्वाचा हा जो काही निर्णय आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये जे विद्यार्थी या विद्यापीठाच्या अंतर्गत पी एच डी करू इच्छित आहात किंवा ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे या कालखंडामध्ये किंवा याच्या अगोदर केलेल्यांचे काही नाही, परंतु पंचवीस ते तीस या कालखंडात ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल किंवा नोंदणी केली असेल किंवा इथून पुढं करणारे असतील अशा विद्यार्थ्यांनी यापासून सावध राहावं, यासाठी हा व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात काही अडचणी असतील तर मला पंच्याण्णव शून्य तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. तसेच ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन सेट नेट क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी चॅनलच्या माध्यमातून हे चॅनल सबस्क्राईब घ्या सबस्क्राईब करून घ्यावं, तसेच आवडल्यास कमेंट किंवा लाईक करावं. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.